नमस्कार, मी Vijay Thombre.
काय सांगायचं विचार केला का नाही?
बरोबर. मी चाकण येथे 25 वर्षापासून नोकरी करतो आहे आणि <clears throat> मी परमनंट जॉब करतो आता आणि ते सांभाळून आता मी शेती करतो गावाला. दर आठवड्याने मी अपडाऊन करतो आता सध्या. फॅमिली माझी रांजणगावमध्ये राहते. तर सगळ्यांना मी नमस्कार करतो आणि सर्व लोकांना साष्टांग दंडवत. त्याच्यानंतर आपण जे 94-95 हा जो ग्रुप स्थापन केला होता, तर हा कार्यक्रम कसा आयोजित करायचा, तर सुयोगची माझी पेट्रोल पंपावर भेट झाली. भेट झाली तर त्याला मी सांगितलं असं असं आपल्याला करणं शक्य होईल का? तो म्हणे प्रयत्न करू. त्यानंतर जे 3 महिन्यापासून जे कामाला लागलेत, तर मग हा पूर्ण आनंदाचा क्षण आपण आज साक्षीदाराच्या क्षणाचे साक्षीदारच आहोत. त्यामुळं हा कार्यक्रम अतिशय आनंदाने पार पडतो आहे आणि एकदम आनंद होतो आहे. सगळे शिक्षक आपल्याला एकदम वेळेवर आपल्याला उपस्थित झालेत. आपणही धावपळ करत एवढं लांबून आलात, आमच्या बहिणी उपस्थित झाल्यात, त्यामुळे मी सगळ्यांचं स्वागत करतो. तर त्याच्यानंतर आता कसं आहे, एक तुकाराम महाराजांचा अभंग आहे, कन्या सासुराशी जाई मागे परतून पायी, तैसे झाले माझ्या जीवा कधी भेटसी माधव. म्हणजे आपण जी एवढी धावपळ करत आलेली नाही का, सगळं कधी येईल कार्यक्रम आपला, कधी सगळ्यांना भेटल, अशी उत्सुकता जी आपल्या मनाला लागली होती ती आज आपण खऱ्या अर्थानं पूर्णत्वाला नेतो. त्याच्यानंतर राणे सरांचं मला गणिताचं एक विशेष आहे, कारण मी शिर्डीला ITI केला सर, तर ITIमध्ये इंजिनिअरिंग ड्रॉइंग हा सब्जेक्ट असतो. तर इंजिनिअरिंग ड्रॉइंगमध्ये कॅल्क्युलेशनला फार महत्त्व असतं. तर आजही सरांचं मला जे सूत्र जे असतात आणि त्यानुसार जे इंजिनिअरिंग ड्रॉइंग मला व्यवस्थितरित्या येतं आहे. आजही मी कंपनीत कामाला आहे, त्या गणिताचा मला आजही पुरेपूर उपयोग होतो. त्रिकोणमिती असेल, बाकीचे प्रमेय असेल, कारण इंजिनिअरिंग ड्रॉइंगला म्हणजे आता वेगवेगळे विषय असतात, आयसोमेट्रिक स्केल वगैरे ह्या ज्या सगळ्या असतात त्या वेगवेगळ्या पद्धती असतात. त्यामुळे खरंच गणित हा विषय सरांनी अशी जीव तोडून असा शिकवला आहे का त्यांचा तास संपायच्या अगोदर दुसरे शिक्षक बाहेर असायचे उभे, तरी सरांचं गणित संपत नसायचं. कारण असं जीव तोडून विद्यार्थ्यांना सांगायचे, पूर्ण फळा पूर्ण भरूनच सगळं गणित एकदम कॅल्क्युलेशन करायचे सगळं व्यवस्थित. आणि आजही त्यांची ती थिअरी शिकवायची, आजही ती आमच्या मनामध्ये आहे. आणि आता बघा स्टेज डेअरिंग नाही, आजही आम्हाला सरांसमोर उभं राहायचं म्हटलं तर जसं धडधड होते. आजच्या एवढं आज 45 वय झालं असतानाही आज ती परिस्थिती नाही. आज मुलं शिक्षकांना काय बोलतील काय म्हणतील तो काळ वेगळा. आजचा काळ खरंच वेगळा आहे. त्यामुळं अतिशय हा कार्यक्रम भव्यदिव्य असा पार पडला असं वाटलं नव्हतं. तर आपण सगळ्यांची उपस्थिती लाभली, शिक्षक लोकांची उपस्थिती लागली, त्यामुळं आपण आलात, सगळ्यांना धन्यवाद देतो. सुयोग शिंदेला धन्यवाद देतो. असेच ऋणानुबंध आपल्या ग्रुपचे कायमचे राहू आणि सर्वांनी आपल्या ग्रुपमध्ये व्यवस्थित आपल्याला रिप्लाय देणं, कुणाच्या कार्यक्रमामध्ये जाणं, सुखदुःखात सहभागी होणं, आमच्या बहिणींचं बी जरा थोडीशी विचारपूस सगळ्यांची करणं, आपले बी मुलं आता लग्न कार्याला सगळ्या गोष्टी एकमेकाच्या सहकार्यात उपस्थित राहणं, हेच आता इथून पुढच्या खरं वयामध्ये आपण आपलं काम आहे. आता आपण किती धावपळ केली तर आपण 50 गाठणारच आहे. बघा, शिक्षक आपल्याला शिकवत होते, आजही ते 70-75पर्यंत गेलेलेच आहे, आपणही त्या काळात जाणारच आहे. त्यामुळं आपण आता आपल्या कुटुंबातून वेळ काढून आपल्या मित्रपरिवाराला वेळ देणं हे आपलं कर्तव्य आहे. असाच वेळ देत राहा. थांबतो.